नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूरसह या जिल्ह्यात हवामान विभागाचा इशारा. पुढील 5 दिवस वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. 16 मे ते 20 मे 2025 दरम्यान राज्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. राज्यात मान्सूनचं आगमन होण्याआधीच अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडला. अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेमुळे उकाडा वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याचीही शक्यता वर्तवली आहे. पुढचे 4 ते 5 दिवस ढगांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूर, रत्नागिरी, पुणे, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, चंद्रपूर, बीड, लातूर, धाराशिव, गोंदिया, नागपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये 16 मे रोजी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या सगळ्या जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे.